नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भरपूर जागा गमावल्याने गडकरींना पंतप्रधान करण्याची तयारी. जर गडकरी पंतप्रधान होत असेल तर उद्धव ठाकरे देणार पाठिंबा. दरम्यान सुरू असणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीचे बऱ्यापैकी कल समोर आले आहेत. सध्याच्या ट्रेंडनुसार एनडीएच्या 300 पार जागा येतील असं वाटत नाही. भाजप देखील मॅजिक फिगर असणारा 273चा आकडा पार करत नाही. त्यामुळे सध्या भाजपने आपल्या बऱ्याच जागा गमावल्या असून आता पंतप्रधानपदी कोण बसेल यावरून चर्चा सुरू झाल्या आहेत. बऱ्याचशा जागा यावेळी भाजपने गमावल्या आहेत. त्यामुळे आता नितीन गडकरी यांना पंतप्रधान केलं जाऊ शकते अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे आता नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का अशा चर्चांना उधाण आले आहे. तसेच नितीन गडकरी यांच्या RSS नियमित चांगले संबंध असून ते आजवर मी संघाचा एक कार्यकर्ता आहे असं म्हणत आलेले आहेत. RSS त्या दृष्टीने विचार करू शकतात. नितीन गडकरी हे भाजपचे असे नेते आहेत ज्यांच्या नावाला काही विरोधी पक्षही समर्थन देऊ शकतात. त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देखील 10 जागा दाखवत आहेत. त्यामुळे जर नितीन गडकरी हे नाव पुढे आले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील त्यांना पाठिंबा देईल अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान नितीन गडकरी हे तिसऱ्यांदा खासदार होत आहेत. सध्या पंतप्रधान पदासाठी चर्चा सुरू आहेत. तसंच भाजपचे नितीन गडकरी त्यांचे गोडवे विरोधकही गातात. भाजपचे राजकीय शत्रू शरद पवार देखील नितीन गडकरी यांचे गोडवे गातात. लोकसभा निवडणुकीच्या निकालात अपेक्षित संख्याबळ न मिळाल्याने RSS देखील चिंतन करणार असल्याचे समोर आले आहे. आता गडकरी पंतप्रधान होऊ शकतात अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.